मराठा आंदोलक आक्रमक. बीड धाराशिवमध्ये एस टी बसेस फोडल्या. लालपरीची सेवा ठप्प, प्रवाशांचे झाले हाल. बीड मराठा आंदोलक मनोज जारांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केले आहे. आज त्यांच्या उपोषणाचा आठवा दिवस आहे. मनोज जारांगे यांनी सात दिवसापासून अन्न पाण्याचा त्याग केला आहे. त्यामुळे जरांगेंची प्रकृती खालावली आहे. यावरून मराठा समाज आक्रमक झाला आहे. बीडच्या पाडळसिंगी परिसरामध्ये मराठा आंदोलकांनी पुन्हा एकदा एस टी बसेसला टार्गेट केलं आहे. तर धाराशिवमध्येही अज्ञातांकडून एस टी बसवर दगडफेक करण्यात आली असून खबरदारी मरून म्हणून महामंडळाने लालपरीची सेवा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. पुढील आदेश येईपर्यंत एस टी बसेस सोडल्या जाणार नाहीत असे बोर्ड बस स्थानकावर लावण्यात आले आहेत. धाराशिव बस स्थानकातून सुटणाऱ्या बस शुक्रवारी सकाळपासून बंद ठेवण्यात आल्या आहेत. लालपरीची सेवा ठप्प. बीड स्थानकातून सुटणाऱ्या एस टी बसेसची बसेसही शुक्रवारी बंद ठेवण्यात आल्या आहेत. लालपरी एस टी बसेसची सेवा ठप्प झाल्याने सर्वसामान्य प्रवाशांना पुन्हा एकदा हाल होत आहे. खाजगी वाहनधारकांकडून प्रवाशांची आर्थिक लूट देखील केली जात आहे. आवाच्या सव्वा भाडे आकारले जात असल्याने प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. सरकारने मराठा आरक्षणावर कायमचा तोडगा काढावा अशी प्रवासी आणि नागरिकांकडून मागणी होत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहा.